नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आडगाव पोलीस ठाणेकडील दिनांक 10 मे रोजी दाखल असलेला गुन्हा, या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत संदीप कर्णिक यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage तसेच पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हा जिल्हा पन्ना, राज्य मध्य प्रदेश येथे असल्याबाबत माहिती मिळाल्यामुळे ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्या अनुषंगाने पथक तयार करून वरिष्ठांची पूर्वपरवानगी घेऊन रवाना केले. या पथकाने 23 मे रोजी झालेल्या इमलिया, तालुका शहानगर, जिल्हा पन्ना येथे पोहोचून संशयित आरोपीचा शोध घेऊन आरोपी संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर राठोड, वय वर्ष 25, राहणार इमलिया, तालुका शहापूर, जिल्हा पन्ना याला ताब्यात घेऊन त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तर चोरी केलेला हायवा ट्रक हा परभणी येथील राहणारा हुजूर सय्यद याच्याकडे असल्याचं सांगितलं. त्यानंतर सदर आरोपीला ताब्यात घेऊन परभणी येथे जाऊन त्याचा साथीदार हुजूर सय्यद याचा शोध घेतला असता तो मिळून आल्यामुळे त्याच्या कब्जातून 6,50,000 रुपये किमतीचा हायवा डंपर क्रमांक 9525 हा मिळून आलाय. यामध्ये संतोष उर्फ वसंत गंगाराम राजपूर राठोड वय वर्ष 25, हुजूर रसूल सय्यद वय वर्ष 24, राहणार परभणी यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, राजेश राठोड अशांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.